उठल्यानंतर पहाटेच्या वेळी खूप थंड वाजते, त्यामुळं मी अगस्त्यसाठी ना असे काही थर्मल्स मागवले आहेत मीशोवरनं आणि मला तर खूप आवडले, क्वालिटी खूप छान आहे. हे असं एक आहे आणि त्याच्यासोबत पॅन्टसुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर यामध्ये दोन कलर आहेत, एक ग्रे कलर आहे आणि हा असा कलर आहे. याच्यासोबत सुद्धा पॅन्ट मला रिसीव्ह झालेली आहे. तर हे दोन्ही जे सेट आहेत ते मला फक्त साडेतीनशेला साडेतीनशेच्या अराउंड पडलेले आहेत. मी दुकानात सुद्धा चौकशी केली तर तिथं ते मला एक सेटची रेट साडेचारशे असं बोलत होते. तर सेम क्वालिटी सुद्धा सेम होती, त्यामुळं मला मीशोवरनं हे सगळं खूप स्वस्त मिळालंय.
थंडी खूपच वाढती आहे आणि क्लायमेट सारखं चेंज होते, त्यामुळं मुलं खूपच आजारी पडत आहेत. किती जरी म्हणलं तरी, किती जरी त्यांच्याकडे लक्ष दिलं, मी आता अगस्त्यला जवळजवळ आठवडाभर झाला औषध देते आहे, पण त्याची सर्दी कमीच होत नाही आहे. त्यामुळं मी असं म्हणजे हे थर्मल मागवले जेणेकरून उबदार असं रात्रभर राहील, कारण रात्रभर मुलं अंगावरती पांघरून असं काहीच घेत नाहीत, त्यामुळं त्यांचं अंग जे आहे ते गार पडायला लागतं. त्यामुळं थर्मलनं कसं होतं की ते अंगाबरोबर असल्यामुळं त्यांना तो त्याचा उबदारपणा मिळतो. त्यामुळे मी थर् थर्मल असे मागवलेले आहेत. मी लोकल स्टोअरमध्ये सुद्धा खूप याची चौकशी केली, पण ते मला खूपच कॉस्टली वाटले आणि त्याच दरामध्ये मला दोन सेट त्याचे मिळाले आहेत, त्यामुळं मला हे खूपच छान वाटलं. त्याच्यानंतर मी दारात अशी रोजच रांगोळी काढत असते आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय, मला रांगोळी, मेहंदी या सगळ्या गोष्टी खूपच आवडतात. तुम्ही शॉर्ट्समध्ये देखील मला मेहंदीचे व्हिडिओज तुम्ही बघत असाल तर ते सुद्धा व्हिडिओ मला कस तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि आजची जी मी रांगोळीची डिझाईन काढलेली आहे ती तुम्हाला कशी वाटते हे देखील मला कमेंटमध्ये सांगा.
तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुमच्यासोबत पनीर कसं बनवायचं हे शेअर केलं होतं आणि त्याच्यासोबतच पनीरच्या काही डिशेससुद्धा शेअर केल्या होत्या. तर आज आपण पनीरचा पराठा कसं बनवायचा हे पाहणार आहोत आणि हा पनीर पराठा आपण लहान मुलांच्या लंच बॉक्समध्ये देऊ शकतो किंवा ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकतो. तर हा खूप टेस्टी आणि हेल्दी असा ऑप्शन आहे, तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. चला तर मग पनीर पराठा कसा बनवायचा ते आपण बघू.
हे जे पनीर आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. घरीसुद्धा पनीर खूप छान बाहेर बनतं आणि त्याचा फुल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि आज आपण पनीरचा पराठा बनवणार आहे. मी आज पनीर पराठा हा ब्रेकफास्टसाठी बनवत आहे आणि आणि तो अगस्त्यच्या लंच बॉक्ससाठी सुद्धा होईल ह्या हिशोबाने मी बनवत आहे. अगस्त्यसुद्धा हा पराठा जो आहे तो खूप आवडीने खातो. तर त्यासाठी मी पनीर असं बारीक खिसणीने असं खिसून घेतलं आहे. आपण हाताने सुद्धा चुरू चुरून टाकू शकतो, पण हाताने चुरून टाकल्यानंतर म्हणजे खिसल्यानंतर जे बारीकपणा आपल्याला मिळतो तसा चुरून टाकल्यानंतर मिळत नाही, त्याच्या गाठी गाठी अशा होतात. त्यामुळं मी पनीर असं खिसूनच टाकते. तर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर पिझ्झाबरोबर जे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सचे पॅकेट्स मिळतात ते मी नेहमी जपून ठेवत असते आणि त्यातलेच ऑर्गॅ ऑरिगॅनोचे दोन पॅकेट्स आणि चिली फ्लेक्सचे दोन पॅकेट्स मी यामध्ये टाकलेले आहे आणि हे छान असं सगळं एकजीव करून घेते आहे. हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर मी आपलं पोळीचं जे कणिक जे मळलेलं असतं तेच मी मळ ह्यात इथं घेतलेलं आहे आणि त्याचे छान असे मीडियम आकाराचे गोळे करून घेते आहे. आणि हे मीडियम आकाराचे गोळे करून घेतल्यानंतर थोडंसं मी लाटते आणि त्याच्यानंतर आपण जे पनीरचं सारण जे बनवलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकते. पनीरचं सारण टाकताना असं भरपूर त्यामध्ये टाकायचं, म्हणजे जे कणकेचं कणिक जे आपल्याला लागते खाताना ती लागणार नाही. जास्त सारण टाकलं तर पनीर पराठासुद्धा खूप टेस्टी बनतो. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीनं जर पनीर त्यामध्ये ॲड केलं तर पराठा खूप छान होतो. आणि हा पराठा अलगद हाताने असा लाटून घ्यायचा आहे आणि लाटून घेतल्यानंतर तव्यावरती ते पराठा एका साईडनी भाजत आला की दुसऱ्या साईडनी सुद्धा त्याला तेल लावायचं आणि दोन्ही साईडनी पराठा छान असा करपूस भाजून घ्यायचा. पराठा भाजून झाल्यानंतर त्याला तुम्ही त्याच्यावरती बटर किंवा तूप लावू शकता. मी शक्यतो तूपच लावते आणि त्याच्यामुळं मऊसुद्धा पराठा होतो आणि त्याच्या टिफिनमध्ये देणार आहे त्यामुळं तूप लावल्यानंतर तो खूप वेळ असा मऊ राहतो आणि खूप छान लागतो पराठा. मी त्याला टिफिनमध्ये देताना पराठ्याला असा सॉस लावते आणि त्याची सुरळी करून त्याचे छोटे छोटे असे पीसेस करते, त्याच्यामुळं त्याला खायलासुद्धा सोपं पडतं सोपं पडतं आणि तो इझिली असं हातात धरून खाऊ शकतो. त्याला अजून चपाती भाजी असं खाता येत नाही व्यवस्थित, म्हणजे घरी तो ट्राय करत असतो पण त्याला इतकं असं जमत नाही, त्यामुळे मी त्याला चपाती भाजी देणं थोडंसं अवॉइड करते शक्यतो आत्ता तरी, पण मी त्याला सवय लावती आहे. मी तर त्याला पोळी भाजी देणंच प्रेफर करेन, पण आता तो खूप लहान आहे आणि आत्ताच स्कूलला चालला आहे, त्यामुळं त्याला ती एकट्याला खाण्याची सवय व्हावी त्यामुळे त्याला असं मी वेगवेगळं काहीतरी बनवून देत असते आणि तो मी असं बनवलेलं तो खूप आवडीने खातो. त्या तो त्या रुटीनमध्ये जात आहे. एकदा का तो त्या रुटीनमध्ये गेला की मी त्याला पोळी भाजीच द्यायला स्टार्ट करेन, पण आत्ता सध्या तरी मी त्याच्या त्याला जे काही आवडतं आहे तेच देत आहे आणि तो ते सगळं आवडीनंसुद्धा खातो आहे, टिफिन संपवतो आहे.
हे मला खूप छान वाटतंय, कारण आपण सकाळी उठून सगळी प्रिपरेशन करत असतो आणि जर मुलांनी जर टिफिनच नाही खाल्ला तर आपल्याला ते खूप कसं तरी वाटतं. कारण जो टिफिनला आपण काही बनवायचं असेल तर ते आपण आदल्या दिवशीच विचार करून ठेवतो की टिफिनला काय द्यायचं, त्याची प्रिपरेशन वगैरे सगळं करून ठेवलेलं असतो. तर आजचा जो मी पराठा बनवला होता तो खूप छान झाला होता. तुम्हीसुद्धा हा नक्की ट्राय करून बघा.
तर मी आता बनवणार आहे पनीर ठेचा आणि त्यासाठी मी एक वाटण बनवलेलं आहे. तर ते ह्या वाटणामध्ये मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, एक गड्डा घेतलेला आहे लसणाचा, थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे, जसं की तुम्ही पाहताय. चला तर मग बघू हे आपण कसं बनवायचं.
तर ह्यासाठी मी पनीर जे आहे ते चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि जे आपण वाटण बनवलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे वगैरेचं ते असं दरदरीत मी करून घेतलेलं आहे. आणि पनीरचे जे क्यूब्स आहेत त्यांना भरपूर असं लावून घेतलेलं आहे, त्याला भरपूर लावायचं, त्यामुळे टेस्ट त्याची खूप छान येते. हे वाटण आहे ते बनवताना जास्त बनवायचं जेणेकरून त्याला जास्त लावता येईल. कमी कमी लावलं तर त्याची टेस्ट त्या पनीरला येणार नाही, त्यामुळे ते जास्तच थोडं लावायचं. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला मीठ टाकायचं सांगायचं राहून गेली आहे, मीठसुद्धा थोडंसं चवीनुसार टाका आणि छान असं पॅनवरती थोडंसं तेल लावून हे खरपूस असं भाजून घ्या आणि याची टेस्ट खूप छान लागते आणि इझिली होणारा होणारी ही रेसिपी आहे, पटकन होते आणि खायला पण खूप छान लागते. आणि तुम्ही सर्व करताना त्याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकला तर खूपच छान टेस्ट येते. तर ही ही सुद्धा रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा. हा जो पदार्थ आहे तो लहान मुले सुद्धा खूप आवडीने खातात. जर लहान मुले खाणार असतील तर त्यामध्ये तिखट तुमच्या लहान मुले कसे खातात त्याच्या अकॉर्डिंग थोडं टाका. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.